हॅलो, नमस्कार. मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, आज मी तुमच्यासोबत माझा 30 मिनिटचं क्लिनिंग रुटीन शेअर करत आहे. आपल्याला घरातली रोजची कामं तर असतातच आणि रेग्युलर आपण ती करत देखील असतो. तर त्यामध्ये जर आपण 30 ते 40 मिनिट एक्स्ट्रा जी काही कामं असतात त्यांना दिली रोजच्या रोज, तर एकदम क्लिनिंगचा लोड आपल्यावर येत नाही. आणि आपल्या घरात एन नंबर ऑफ वर्क असतात, त्यातून जर बस एकच काम आपल्याला घ्यायचं आहे, एकदम 2 ते 3 कामं आपल्याला एकाच दिवशी करायचं नाही आहे. सर्वात आधी आपल्याला लिस्ट बनवायची आहे की रुटीनपेक्षा एक्स्ट्राची आपल्याकडे काय काय कामं असतात आणि त्याला प्रायोरिटीच्या अकॉर्डिंग आपल्याला कुठलंही एक काम रोजच्या रोज घ्यायचं आहे. माझ्या रुटीन सोबत आज मी टीव्ही युनिटचा जो कॉर्नर आहे त्याची क्लिनिंग करायला घेतला आहे. त्यासोबतच मुलीची जी काही खेळणी आहेत ती देखील मला स्वच्छ करायची होती. तर त्यासाठी आधी मी इथे सर्व खेळणी काढून घेते आहे आणि खेळणी काढल्यानंतर मग तो कप्पा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तिथली ती पूर्ण कॅबिनेट आहे ती देखील मी स्वच्छ करणार आहे. त्यासोबतच खेळणी धुताना आपल्याला ही गोष्टीचं लक्ष द्यायचं आहे की कुठली वॉशेबल आहे, कुठली वॉश करता येणार नाही, त्यांना जस्ट आपल्याला ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. आता जी काही खेळणी इथे वॉश करू शकतो त्यांना मी एका टबमध्ये पाणी घेतलं आहे. आता इथे एका टबमध्ये मी पाणी घेऊन घेतलं आहे. पाणी आपल्याला जास्त घ्यायचं आहे, त्यात शॅम्पू टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित फेस तयार करून घ्यायचा आहे. त्यासोबतच एक चमचा आपल्याला डेटॉल देखील टाकायचा आहे. याने खेळणीवर जे काही जर्म्स असतील तर ते निघायला मदत होतील. आणि अशा रीतीने आपल्याला ही सर्व खेळणी मोकळी करून एक एक खेळणी पाण्यात भिजवायची आहे. त्यासोबत काही सॉफ्ट टॉयज होते ते देखील मी मुलीचे आहेत तर ते बादलीमध्ये टाकून घेत आहेत. खेळणी म्हटली की खूप बारीक बारीक गोष्टी असतात आणि यामध्ये धूळ अडकणे स्वाभाविक असते. तर तीच खेळणी आपण बराच दिवस असंच ठेवून ठेवली तर तीच धूळ मग नाकातोंडात जातं आणि मग सर्दी खोकल्याचा त्रास मुलांना हमखास होत असतो. तर ते सगळं टाळण्यासाठी जर आपण रेग्युलर जास्त नाही परंतु 2-1 महिन्यात जर खेळणी वॉश करून घेतली तर हा त्रास मुलांना होत नाही. त्यासोबतच ही सर्व खेळणी मी एका कंटेनरमध्ये किंवा बॉक्समध्ये पॅक करून ठेवत असते. रोजच्या रोज खेळून झालं की पुन्हा त्याच बॉक्समध्ये मी ठेवत असते. ह्याने धूळ कमी बसते खेळणींवर. त्यासोबतच खेळणी लॉंग टर्मसाठी आपली चालतात. तर ती टिप देखील आपण नक्कीच फॉलो करू शकतात. आणि त्यानंतर खेळणी भिजवून झाल्यानंतर इकडे मी पुढच्या रूमला आली आहे. आता आपल्याला टीव्ही युनिट आधी क्लीन करायचं आहे. तर टीव्हीसाठी मी कॉलिन घेतला आहे. कॉटनच्या स्वच्छ कपड्यावर आपल्याला कॉलिन टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्याने TV unit पुसून घेते आहे. स्प्रे बॉटलने कॉलिन जर आपण स्प्रे केला तर बऱ्याचदा स्पीकर वगैरे मध्ये पाणी जाऊ शकतं, तर ते सगळं टाळण्यासाठी मी कपड्यावर स्प्रे करते आणि तो ओला कपडा मग TV युनिटला पुसून घेते. आणि तिथे ज्या काही वायरी आहेत त्या सर्व मी बॉक्समध्ये पॅक करून देणार आहे. आणि हा आधीपासूनच हा बॉक्स मी तयार केला आहे. एक्स्ट्राची जी काही वायरी आहे, सेटअप बॉक्स आहे, ते सर्व या बॉक्समध्ये ठेवून आपण याला हाईड करू शकतो आणि जास्तीच्या वायरी दिसत नाही आणि ती जागा देखील अनइवन न दिसता अगदी ऑर्गनाइज दिसते. हल्ली आपण घरी क्लिनिंगचे DIY बनवत असतो, परंतु हे जे इलेक्ट्रिक वस्तू असतात त्यासाठी मी हमखास कॉलिन वगैरेच यूज करत असते, कारण आपण जे घरी DIY केले असतात बऱ्याचदा त्याच्यात पाणी असतं आणि त्याने आपली वस्तू खराब होऊ शकते. तर ते सर्व टाळण्यासाठी आपण कॉलिनचा वापर करायचा. आणि किचनचे जे काही आहे, काच आहे, कॅबिनेट आहे, त्या सर्व वस्तूंसाठी आपण आपला घरचा DIY use करू शकतो. आता इथे इलेक्ट्रिक बोर्ड देखील मी स्वच्छ करून घेते आहे, परंतु ते देखील मी कॉलिननेच स्वच्छ करत आहे. मुलीची खेळणी ज्या कपाटात ठेवली आहे ती देखील स्वच्छ करून घेते आहे. सोबतच तिथे अजून एक बोर्ड आहे इलेक्ट्रिक, तर त्याला देखील स्वच्छ करून घेते आहे. आता क्लिनिंग म्हटलं की आपल्याला त्या कॉर्नरचं एक न एक वस्तू साफ करायची आहे. मग ती वायर असेल, इलेक्ट्रिक बोर्ड असेल किंवा ते कॅबिनेट असेल, छोटी मोठी जी काही वस्तू आपल्याला दिसते आहे ती सर्व आपल्याला स्वच्छ करायची आहे. क्लिनिंग रुटीनमध्ये रोजच्या रोज जर आपण 30 ते 40 मिनिट अशा रीतीने एक्स्ट्राच्या क्लिनिंगला दिलं तर मग वेळेच्या वेळी आपलं प्रत्येक कोपरा घरातला अगदी स्वच्छ दिसतो. आणि आपल्याला आपण आजी आईपासून ऐकत आलो आहे की आपलं घर जेवढं स्वच्छ असेल तेवढं लक्ष्मी प्रसन्न राहते आणि घरामध्ये आपल्या बरकत राहते. तर आणि वास्तूमध्ये देखील हे सांगितलं गेलं आहे की धूळ वगैरे असली की तिथे मग लक्ष्मीचा वास राहत नाही. त्यामुळे मग आपल्याला आपल्या घरातल्या प्रत्येक कॉर्नरची सफाई करायची असते. आणि क्लिनिंग म्हटलं की आपल्या एकट्याला जर सर्व घर आवरायचं असलं की ते हेक्टिक होतं आणि एकाच दिवस जर आपण पूर्ण रूमची किंवा पूर्ण घराची क्लिनिंग करायला घेतली तर नक्कीच आपल्याला खूप थकवा येतो, दमायला होतं. आणि जर आपण वर्किंग वुमन असेल तरी देखील आपल्याला मग हेक्टिक होऊन जातं दुसऱ्या दिवसासाठी. त्यासोबतच घरात आपले जरी आपण घरी काम करत असतो तरी आपल्याला लहान मुलांना देखील हँडल करायचं असतं. मुलं शाळेत जात असतात किंवा मग त्यांना आपल्याला एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व करायचं असतं आणि आपणच जर दमलेलो असलो तर मग आपण त्यांना तेवढा वेळ देऊ शकत नाही. तर हे सर्व टाळण्यासाठी आपण रोजच्या रोज जर 30 मिनिट 40 मिनिट आपल्या क्लिनिंगमध्ये जर दिली तर बाकीचे सर्व कामं आपले वेळच्या वेळी होतात आणि घर देखील स्वच्छ राहतं. आता आपल्याला त्यासोबतच लिस्ट देखील बनवायची आहेत की आपली एक्स्ट्राची कामं कोणती कोणती असतात. बऱ्याचदा आपल्याला किचनमध्ये कामं असतात, जसे की कंटेनर वॉश करायचे आहेत, दळप करायचं आहे, भाज्या निवडायच्या आहेत. आणि त्यानंतर मग एक 10 ते 15 मिनिट झाल्यानंतर खेळणी देखील भिजून झाली आहे. आपला कपडे धुवायचा जो ब्रश असतो त्याच्याने फक्त मी स्वच्छ करते आहे. जी बारीक खेळणी आहे ज्यांच्यामध्ये धूळ अडकते तर त्यांना ब्रशने साफ करत आहे आणि बाकीची खेळणी हातानेच वॉश करून मग टबमध्ये ठेवत आहे. 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ आपल्याला वॉश करून मग ही खेळणी सुकायला ठेवायची आहे. तर ही सर्व कामं आपल्याला लक्षात घ्यायची आहे आणि त्यानुसार त्या अकॉर्डिंग आपल्याला आपलं रुटीन बनवायचं आहे. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.